उठ उठ. सॉरी, तुम्हाला नाही बोलवलं नाही, लक्षातच नाही माझ्या. उगाच वचा वचा मीच खायला लागलं. या खायला. पण संपली हो का, एवढीशीच आहे. सॉरी काय, तुम्हाला बोलवलंच नाही. यूट्यूब टाकल्यासाठी ठेवले हो एवढी. असू द्या, माझं चॅनल मॉनिटाईज करायचं, सबस्क्रायबर वाढतील. थोडीशीच आहे हो, किती वाटायची तुम्हाला पण आणि त्याला पण द्यायची.
कोणाला?
आता ते यूट्यूब टाकल्यासाठी ठेवलं आहे खरं, पण स्वप्नील हिसकावून घेऊन खायना म्हणजे नसेल. लय माया करते हो त्याच्यावर मी, दिवसभर त्याच्यासोबत असते, पण त्याला काय फरकच पडत नाही बघा. नाही कोण असलं सोबत नसलं सोबत, काय सांगायचं. असं एवढी ठेवते पॅक करून आणि इथनं ना पार्सल पाठवते अमेरिकेला. तेवढंच भेळ दिली म्हणून जतवरनं पाठवली ना मी, म्हणून माझं चॅनलचे सबस्क्रायबर वाढतील, परत चॅनल मॉनिटाईज होईल, मला पण चार पैसे येतील ना. एवढीशीच पॅकिंग करते बाळा. तिथला कागद घेऊन ये रे, उठ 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 लवकर. त्या यूट्यूब टाकल्याला भेळ द्यायची, उठ. एवढीशीच पाठवणार आहे, तुम्ही काही राग मानून घेऊ नका. आधी चॅनल मॉनिटाईज करते, मग तुम्हाला इतकी भेळ आणते ना, ती स्टॉलच आणून देते जतमधला. फेमस स्टॉल आहे ना आमच्या ते भेळ फेमस जत, तिथं आणून देते. पण आता रागवू नका माझ्यावर, सॉरी.